महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांनी आमच्या अखंड हरिनाम सप्ताह या कार्यक्रमास सदिच्छा भेट दिली व श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले. त्यांच्या समवेत इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे लोकप्रिय आमदार हिरामन दादा खोसकर, जिल्हा परिषद सदस्य गोरखभाऊ बोडके हेही उपस्थित होते. यावेळी चव्हाण परिवार व माणिक खांब ग्रामस्थांच्या वतीने फुलांचा वर्षाव तसेच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती व रामकृष्ण हरी नावाची शाल देऊन सत्कार केला. अन्न औषध मंत्रीपद मिळाल्यानंतर नामदार नरहरी झिरवाळ यांचे प्रथमच नाशिक जिल्ह्यात आगमन झाले. उत्तर महाराष्ट्राचे प्रवेशद्वार इगतपुरी तालुक्यामध्ये माणिकखांब येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये चव्हाण पाटील परिवाराकडून रामकृष्ण हरी नावाची शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती फुलांचा वर्षाव करून जोशात स्वागत करण्यात आले. हे सर्व आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष सरपंच माणिकखांब हरिश्चंद्र चव्हाण यांनी केले होते. यावेळी उपस्थित ॲडव्होकेट NP Chavan, advocate GP Chavan, सभापती विष्णू चव्हाण, उपसभापती छायाताई चव्हाण, डॉक्टर धनंजय चव्हाण, डॉक्टर शुभदा चव्हाण, हरिभक्त पारायण लक्ष्मण बुवा चव्हाण, मारुती पाटील चव्हाण आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी निर्मला गायकवाड, नाशिक.